गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आले कात्रज लेकला व्हिडिओ बनवण्यासाठी. गंमत काय माहिती का, मला हाच वाकडं व्हायचं, माझी वाट बघत असतो. इथं बसून मी काय मागील जन्मात तपश्चर्या केली बहुतेक. <laughs> पण <coughs> इथं का बसते? इथं जरा लोक आहेत, म्हणजे पुढं आहे शांतता, पण मागं मला आधारासाठी लोक आहेत, म्हणून मी इथं बसायचा प्रयत्न करते. कारण मी आहे भित्री, समजा काय आलंच, काय दिसलंच तर पळता येईल ह्या हेतूने मी इथे बसत असते. पण इथे जरा गोंधळच ऐकायला येतो, शांतता फारशी नाही आहे. But it's okay. आपलं उद्दिष्ट, आपलं ध्येय गाठायचं आहे आपल्याला. आज ठरवलेलं काहीच नाही आहे काय बोलायचं ते. तर आपण आपल्या आपापल्या आवडीच्या देवांना नामस्मरण करून आज एक गोष्ट बोलूया आपण काहीतरी. जसजसा व्हिडिओ रंगत जाईल तस तसे विषय वाढत जातात आणि जो काही विषय येईल समोर तो मांडूया. तर ह्यामध्ये काल पॅटीस खात होते, तर पॅटीस पेपरमध्ये गुंडाळलेलं होतं आणि सवय असतेच वाचनाची, ज्याला आवड येते. तर ते गुंडाळलेलं पॅटीस उघडताना त्याच्यावर एक सोळा नोव्हेंबरची बातमी दिसली मला. तर ते वर्तमानपत्राचं नाव नाही एवढं लक्षात ठेवलं, एवढं पाहिलं नाही. आत्ताच्या सोळा नोव्हेंबरची की रशियामध्ये ते आता ते युद्ध झालं ना, बरेच लोक मारले गेले ना, तर त्याच्यामध्ये रशियामध्ये त्यांनी मूल जन्माला घातलं तर नऊ लाख बक्षीस ठेवले आणि दुसरी गोष्ट जर जन्माला नाही घातलं तर तीन लाख दंड ठेवला आहे. किती छान. तुमच्या लक्षात येते का की लोकसंख्या असणं हे एकेकाळी जे आपण म्हणत होतो रे डेंजरस, आता ती लोकसंख्या नाही हे डेंजरस झालंय. मग न रशियेमध्ये कुठली संस्कृती आहे, लग्न संस्कृता आहे की नाही ते माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत. तिथली संस्कृती कशी आहे याच्यापेक्षा की जर संसार किंवा प्रपंच हे जे आहे ते सांभाळणं ही भारतीय संस्कृती की हा ह्याच्यात प्रत्येक धर्मात ती प्रथा आहे भारतात असणाऱ्या. भारतात तर तसलं नाही आहे की वेगळा राहिला आहे धर्म, कुठल्या सुद्धा तो लग्न होऊनच राहतात एकत्र. मग ही जी कुटुंब प्रणाली आहे, कुटुंब संस्था आहे, ती अनिर्वाय अनिर्वार्य काय ते अनिवार्य आहे. मला अनिवार्य म्हणायला पण वेळ येईना, बरेच दिवस तो म्हणालाच नाही आहे शब्द.
तर गंमत जाऊ दे, पण ही एक गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीवर जगाचा फोकस येतोय आणि आपले फोकस हलतायत. बाह्य संस्कृती कडं चांगली गोष्ट घ्या, नक्की घ्या. बाह्य संस्कृतीकडून बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांचं तंत्रज्ञान तुम्हाला शिकायचं शिकायचं बऱ्याच गोष्टी शिका. म्हणजे त्यांचं सगळं शिकताना आपलं मूळ हरवू नका, बरोबर ना? का बरं तिथं सर्च चाललाय, का बरं त्यांना नऊ लाख देऊन सांगितले त्यांनी, म्हणजे जन्माला घातलंच पाहिजे. जर जन्माला घालणारचा डिसिजन घेतला, जन्म झाला बाळाचा तर नऊ लाख मिळतात. आता आपल्या इथे जर नऊ लाख दिले तर काय मग मजाच की सगळे. <laughs> असा विषय आहे. म्हणजे मला तेव्हा जाणवलं की जो यज्ञ मी सुरू केलाय, जो वैचारिक मंथन जे माझ्यामार्फत देवानं चालू केले, त्याला काहीतरी रिझन आहे. अजून ही आत्ताशी सुरुवात आहे, अजून हा विचार मुळं धरतोय. आतून तर लेडीज तर कमीच, पण जेंट्सनी जास्त लाईक होत आहेत. आता मध्ये मी काय केलं, हा आठवडा मा एक मागच्या आठवड्यात मी व्हिडिओ बनवायला नव्हते आले. सध्या पंधरा दिवस मी फोकस केला थोडासा एफ बीवर. एवढा काय खास एक्सपिरियन्स नाही आला मला एफ बीचा. अठराशे फॉलोअर्स वाढले, बट क्लिष्ट क्लिष्ट म्हणजे ते इतके म्हणजे कट कुठनं कसले पिसाटलेले प्राणी सोडले त्या फेसबुकला. पण त्याच घाणेरड्या गोष्टीमध्ये ना मला काही नाती जपाय मिळाली. कोण भाऊ म्हणून मिळालं, कोण मुलगा म्हणून मिळालं, कोण वडील म्हणून मिळालं. मित्र तर मी मला वैयक्तिक ते म्हणजे ती मी त्या संस ह्याच्यात वाढलेले नाही, त्यामुळे मला मित्र मित्र तसलं काय नको. कोणी असं की त्याला भाऊ मामा काका म्हणते मी, म्हणजे मला ते बरं वाटतं. मला मित्र आहे ही कन्सेप्ट मी स्वतःलाच ते ॲक्सेप्ट करू शकत नाही. मला भीती नाही कोणाची, किंवा म्हणजे मला मी घाबरणे, पण मला त्यांनी ठेवलेलंच नाही आहे ज्यांनी मला घडवलं आहे की मला घाबरावं लागेल की असं की माझं मला योग्य अयोग्याचा फरक जाणवलेला आहे. सो मी फार श्रेष्ठ आहे वगैरे नाही, पण एफ बीवर मला अशा गोष्टी पण मिळाल्या. सोशल मीडियावर एक लेडीज बोलते, मनमोकळेपणाने बोलत असते आणि हे सगळे आपले यूट्यूबचे व्हिडिओ मी टाकत होते की <coughs> फॉलोअर्स मिळवण्यासाठी किंवा फ्रेंड ग्रुप वाढवण्यासाठी. हेतू काय तर हा विचार सगळीकडं पुरावा, पै पैसे त्यासाठी जॉब करते असं काय का की आता खूप गरज आहे पैशाची आणि आता पैशाची गरज प्रत्येकालाच नसते, बिना गरजेचं कोणच नसतं. पण खास ह्या गोष्टीवर मी एवढे दोन तीन महिने भर का देते, जेव्हा माझा बड्डे झाला फेब्रुवारीमध्ये, तेव्हा जी जाणीव झाली ना की अरे एवढं माझं, मला दर बड्डेला एक सवय की आज आपलं आज वाढदिवस, मग आज आपल्याला किती दिवस झाले, म्हणजे किती वर्ष झाले, मग या आत्तापर्यंत मी काय कमवलं, मी काय शिकले, आत्तापर्यंत मी काय कमवलं, कोणत्या गोष्टी मी घालवल्या, हातातून निसटल्या कायमच्या.
<coughs> हा एक सारासार विचार करत असताना मला ही प्रकर्षानं जाणीव झाली की अरे संपलं अर्ध, बघता बघता पन्नाशी येईल अजून पाच आठ वर्षामध्ये. तोपर्यंत मी स्टेबल हवी आहे कुठल्या तरी एका प्लॅटफॉर्मला. स्टेबल म्हणजे असं नाही की तुम्ही बंगला बांधून आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होता, फ्लॅट घेऊन पाहिजे होता, तुझ्या नावावर एवढा बॅलन्स हवा होता. ती स्टेबिलिटी नाही की मी या जगातून गेलेली असेन तर तेव्हाची स्टेबिलिटी हवी मला, की मला असं काहीतरी हवंय की जी काहीतरी पाऊल खूण राहील माझी, या काळावर मला पाऊल खूण ठेवायच्यात. आणि त्यासाठी माझी जाग जागृती झाली. मी स्वतःच अभ्यास केला, स्वतःतच गेले. आता जे व्हिडिओ बघतायत त्यांना हा अचानक माझ्यात झालेला बदल जाणवत असेल, तर तो त्यामुळं आहे की प्रसंग तर आहेतच, प्रत्येकाला असतात, मलाही आहेत. मी काय ॲबनॉर्मल पर्सन नाही आहे, मला जरा जास्त आहेत का तर मला जास्त पुढं जायचं आहे ना. सो अडचणी फार, मग अध्यात्माकडं ओढ. आणि आपल्याला असं वाटतं ना की ही शहाणपणा शिकवते की आम्हाला काय होतं काय असतं ते, असं नाही आहे. नम्रता म्हणजे जास्त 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 अनुभवानी ती नम्रता जी आलेली आहे ना, ती म म्हणजे तेच शब्द नम्रपणे पुढच्यापर्यंत कमीत कमी दुखवता पुढच्यापर्यंत पोहोचवायला माझी निवड केली असावी. आणि मी प्रयत्न करत राहणार. कुठंही गालबोट नसावं, प्रामाणिक आहोत आपण म्हणून कदाचित निवड केली असेल. I don't know काय पुढे मला माहीत नाही. आणि मग मी सुरुवात केली. तर आता त्याच्यात अजून एक गोष्ट समजते की मराठीमध्ये काही हजारांपर्यंत पोहोचता येईल, पण हिंदीमध्ये व्हिडिओज बनवले तर काही लाखोंपर्यंत पोहोचता येईल आपल्याला, म्हणून तो विचार चालला आहे. आणि एक अंकल आहेत एफ बीवर, तर ते म्हणजे बहुतेक दोघंच असतील नवरा बायको, तर आप मेरी लडकी बनोगे, मी व्हिडिओची लिंक पाठवली ना की ते केला होता बघा मध्ये व्हिडिओ मी, मग आप ऐसे व्हिडिओ बनाओ ना, आप बहुत अच्छा बात करते हो, आप बहुत अच्छे हो. म्हणजे चांगलीही आहेत की ज्यांची मुलं मोठी झाली आहेत, आता बोलायलाच कोण नाही आहे. गंमत काय माहिती आहे का, आपल्याकडे अनलिमिटेड टॉक टाईम आहे, अनलिमिटेड रिचार्ज असतो, तो तसाच संपून जातो, पण फोनच करायला कोणाला होत नाही, कारण वेळ नाही आहे. एक सर होते आमचे, असंच बोलता बोलता म्हणाले की मॅडम जग तंत्रज्ञानानं जग किती जवळ आलं नाही, इथं मी असून मी एका मिनिटात अमेरिकेतल्या माणसाशी बोलू शकतो मॅडम.
आणि सहज बोलत होतो आम्ही, अगदी जनरल. आणि तितकंच जनरल बोलले मी सहज. सर म्हटलं खरंच आहे ना, सगळं जग जवळ आलं आणि माणसं मनानं लांब गेली. तंत्रज्ञानानं जग जवळ आलं. जोपर्यंत त्या माणसापर्यंत पोहोचणं सहज शक्य होत नाही तोपर्यंत सगळं अवघड होतं. आता सगळं सहज झालं. अवेलेबिलिटी लगेच झाली की व्हॅल्यू ॲटोमॅटिक कमी झाली. खरं ना? तंत्रज्ञानानं जग जवळ आलं, जगातली जगातलं अंतर कमी झालं आणि माणसांच्या मनातली अंतरं वाढली. Thank you. तुम्ही व्हिडिओ माझे बघताय, सबस्क्रायबर्स वाढतायत, सबस्क्रायबर्स वाढतायत, त्यात मला आर्थिक मिळून जाईल. पण लाईक्स मिळाले, शेअर मिळाले तर इतरांचं जगणं सुसह्य होईल. प्रत्येक दुःखात, प्रत्येक अडचणीतही positive विचार, positive गोष्टच कशी शोधता येईल ह्याचं ज्वलंत उदाहरण ही शुभदा दीपक इथापे आहे. काहीही आयुष्यात घडू देत, तुम्ही फक्त त्यातून चांगला अर्थ कसा काढायचा हे शिकवलं मला जीवनानं. आणि जे मला शिकली मी, माझी रडत राणी रडत रा रडत राव घोड्यावर, मला माझ्या कहाण्या ऐकवायच्या नाही आहेत. तुम्ही याच्यातून तुमच्या लाईफमध्ये जे काही असेल ना त्यातून तुम्ही पॉझिटिव्हिटी कशी शोधू शकता ह्यासाठी माझी नक्कीच हेल्प होईल. नक्की पाहत राहा माझे व्हिडिओ, नक्की मला कमेंट करा. आणि तुम्ही खूप छान आहात, तुम्ही खूप छान दिसता, आणखी काय ते तुम्ही फ्रेंड बनाल का, किंवा ते पर्सनल मेसेज करणं वगैरे, तसली कॅटेगरी माझी नाही आहे. मला सोशलमध्येच तुम्ही बोला, चांगले बोला. आणि मी फार एकटी आहे, एक एकलेपण आहे वगैरे वगैरे असं काही नाही आहे. चांगलं आहे, मला नवरा आहे, भरपूर प्रेम करतो. त्याला माझा त्रास आहे जास्त, त्याचा माझा किती त्रास आहे ते मला माहीत नाही, मी नाही सांगणार आहे. <laughs> आम्ही एकमेकालाही त्रास देतो, प्रत्येक जगात तेच असतं, पण आम्हीच एकमेकावर प्रेम आहे. बाळ आहे मला, माझं कुटुंब मोठं आहे आणि मी सातारची आहे. आम्ही पुण्यात असतो. मी जॉब करते कंपनीमध्ये. मी बरेच जॉब केलेत. आता एका जॉबवर मी स्थिरावली आहे. सातारामध्ये एक जॉब केला बरेच वर्ष, पण छोटे छोटे जॉब बरेच केलेत. पुण्यात आल्यानंतर मी मला स्टेबल असा जॉब शोधत आहे. आणि तो जॉब मला असं वाटतंय की मला असं वाटत होतं कुठेतरी मी आत्ता जिथं आहे तिथं मला मिळाला आहे, बट मला माझा वेळ वाया गेलेला आवडत नाही. माझं एक एक मिनिट, मला एवढं काम द्या ना, मला मी वर्कहोलिक आहे, मला एवढं काम द्या, म्हणजे एनर्जी एवढी आहे ना की मला काम हवं आहे. सो असं वाटतं लाईफ एक एक मिनिट वाया चाललंय, म्हणून ते करत असते. असे सबस्क्रायबर्स सबस्क्राईब करत जा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much. Bye.